गडहिंग्लजमध्ये शिवसेनेतर्फे दीपावली सवलत स्टॉल सुरू. तालुका प्रमुख संजय संकपाळ यांच्या संकल्पनेतून नागरिकांसाठी पन्नास टक्के सवलतीचा उपक्रम. एलईडी टीव्ही, पिठाची गिरणी आणि शेगडी कमी दरात उपलब्ध.
गडहिंग्लज तालुक्यातील नागरिकांची दीपावली हीच आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे, असे प्रतिपादन शिवसेना गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संकपाळ यांनी केले. नागरिकांच्या सोयीसाठी दीपावली सणानिमित्त शिवसेनेतर्फे पन्नास टक्के सवलतीच्या दरात एलईडी टीव्ही, पिठाची गिरणी आणि शेगडी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना सणासुदीच्या काळात परवडणाऱ्या दरात आवश्यक वस्तू मिळाव्यात हा उद्देश असल्याचे संकपाळ यांनी सांगितले. नगर परिषदेच्या समोर उभारलेल्या या स्टॉलचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख विजय बलगुडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र तारळे, युवासेना प्रमुख सुदर्शन बाबर, शहर संघटक काशीनाथ गडकरी, युवासेना तालुका संघटक सागर कांबळे, उपशहर प्रमुख वसंत शेटके, शहर समन्वयक राहुल खोत आणि सरपंच शिवाजी डिंगे उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संजय संकपाळ यांनी केले. संयोजकांनी नागरिकांना आवाहन केले की दहा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर या कालावधीत चालणाऱ्या या स्टॉलचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा. या उपक्रमामुळे गडहिंग्लजमधील सणासुदीचा उत्साह आणखी वाढला असून नागरिकांनी शिवसेनेच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.